नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो व कुणाची जमीन खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. आपल्यापैकी जर कोणाची प्रॉपर्टी जर खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. आमचा ऑफिसचा ॲड्रेस पण दिलेला आहे आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे, वरती संपर्क या व्हॉट्सअप कॉल करू शकता. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये अंबाजोगाई रोड साई चौकपासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावरती two B H K row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. सुंदर अशा लोकेशनमधील रो हाऊस बंगलो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता मित्रांनो. चला तर लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आता पाहू शकता, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. हे सुंदर असे रो हाऊस, नवीन कन्स्ट्रक्शन असलेले रो हाऊस आहे मित्रांनो, पाहू शकता. सातपाणी एन एचे कन्स्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस आहे. सुंदर असे रो हाऊस बनवण्यात आलेले आहे, पाहू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे व प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण तुम्ही माहिती घेऊ शकता. चला आपण आता आतमध्ये पाहू शकता, समोरून पाहू शकता सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हे गेट पाहू शकता. लोखंडी गेट पण बसवण्यात आलेला आहे. वरती बाहेरून पायऱ्या करण्यात आलेल्या आहे, पायऱ्या पण जाऊ शकता तुम्ही. चला आपण आता आतमध्ये पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता आपण एंट्री करत आहोत, आतमधील हॉल तुम्ही पाहू शकता. व नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस विक्रीस घेऊन आलो आहोत. कमी, अगदी कमी बजेटमध्ये घेऊन आलो, अगदी कमी बजेटमध्ये व बैठकीमध्ये शंभर टक्के कमी होईल असे ओनरने सांगितलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. हा हॉलचा पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. सुंदर कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रो हाऊस आहेत मित्रांनो. दिशा पश्चिम दिशा आहे. हा पूर्ण वास्तूनुसारच काम करण्यात आलेला आहे. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच काम केलेले आहे. Two B H K row house विक्रीस आहे. अगदी कमी बजेटमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. हा टॉयलेट बाथरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. चला आपण आता किचनकडे जाऊया. हा वास्तूनुसारच किचन तुम्ही पाहू शकता. हा किचन, समोरील किचन दिशा पूर्व आहे. किचनवरती स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला कपाटे पण, भांडे ठेवण्यासाठी पण कपाटे करण्यात आलेला आहे. किचनमध्ये पण स्टाईल तुम्ही पाहू शकता, सुंदर स्टाईल. अगदी याच बाजूला भांडे धुण्यासाठी पण युटिलिटी पण सोडण्यात आलेली आहे. वरती भांडी पण ठेवण्यासाठी नॅन्टल पण करण्यात आलेला आहे. अगदी एक कपाट पण देण्यात आलेला आहे. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे रो हाऊस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकता मित्रांनो. प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता.
फुल व्हेंटिलेशन असलेले हे रो हाऊस आहे व वास्तूनुसारच बांधलेले हे रो हाऊस आहे मित्रांनो. तर आपण आता अगदी बेडरूममध्ये जाऊया. हा बेडरूममधील तुम्हाला आम्ही पाहू शकता. बेडरूममधील वरती नंटेल पण करण्यात आलेला आहे. स्टाईल्स पण पाहू शकता व कलरिंगचे काम पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम, फुल व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे. सर्व व्हेंटिलेशन असलेले हे रो हाऊस आहे मित्रांनो. अगदी चांगल्या लोकेशनमध्ये असलेले हे रो हाऊस आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. आता आपण सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. अगदी ते पाण्याचा टँक पण देण्यात आलेला आहे. पाण्याचा टँक पण तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला एक बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूममधील पाहू शकता. सेकंड बेडरूम वरती पण नेंटल देण्यात आलेला आहे. सेकंड बेडरूममधील स्टाईल्स पाहू शकता, डोर पाहू शकता. अगदी याच बाजूला युटिलिटी पण सोडण्यात आलेला आहे. इंडो पण सोडण्यात आलेला आहे. इंडो पण तुम्ही पाहू शकता. जर लातूरमध्ये अशा प्रॉपर्टी घ्यायच्या असेल तर आम्हाला संपर्क.